2025 या वर्षाचा आजचा अखेरचा दिवस. या वर्षात घडलेल्या सर्व चांगल्या आणि वाईट घटनांना निरोप देण्याचा आजचा दिवस. 2025 या वर्षाला निरोप देण्यासाठी सर्व जगात आज विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत आहे. पूर्व टोक असलेल्या जपान, ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंडपासून ते पश्चिमेकडच्या अमेरिका, मेक्सिकोपर्यंत यासाठी जय्यत तयारी झाली आहे. नवीन वर्षाचा पहिला सूर्योदय जपानमध्ये होणार आहे. आजच्या विशेष कार्यक्रमांसाठी सर्वत्र चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. भारतातही नववर्षाच्या स्वागताची तयारी होत आहे. अनेक ठिकाणी राज्य सरकारनं रात्री उशिरापर्यंत उत्सव साजरा करण्यास परवानगी दिली आहे. मुंबईतली Gateway of India, Nariman Point, इतर समुद्रकिनारे तसंच आकर्षक पर्यटन स्थळांवर लोकांची अपेक्षित गर्दी लक्षात घेऊन खबरदारीच्या उपाययोजना करण्यात आल्या आहेत. बुलढाणा जिल्ह्यात संतनगरी शेगाव इथे सरत्या वर्षाच्या अखेरच्या दिवशी भक्तांना रात्रभर दर्शन घेता येणार आहे. भाविकांच्या सोयीसाठी शिर्डी इथलं साईबाबा मंदिरही रात्रभर खुलं ठेवलं जाणार आहे. महाराष्ट्र सरकारनं सणासुदीच्या काळात विविध